नमस्कार, आपण पाहतात vastavnama. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. ज्ञानसूर्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक पुरस्कार प्राप्त समाजसेवक भिमरत्न मान्य श्री रवींद्र कांबळे यांचा ज्ञानसूर्य फाउंडेशनच्या माध्यमातून गाव तिथं संविधान हा अभिनव उपक्रम गेली सहा ते सात वर्ष राबविण्यात येत आहे. तसेच या फाउंडेशनच्या माध्यमातून गरीब व गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. याशिवाय रक्तदान शिबिर, सर्व रोगनिदान शिबिर, वृक्षारोपण व वृक्ष संगोपन इत्यादी सामाजिक उपक्रम राबवण्याचे बाबतचे नियोजन किमान दोन वर्ष अगोदर करण्यात येत असते. त्यामुळे असे सामाजिक हिताचे उपक्रम राबवणे शक्य होते. या फाउंडेशनच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या सामाजिक कार्याचा कसल्याही प्रकारे गाजावाजा अथवा जाणीवपूर्वक जाहिरात सुद्धा केली जात नाही. अशा प्रकारे विशेष असे वैशिष्ट्यपूर्ण कार्याची दखल काही जाणकारांकडून घेतल्यामुळे त्यांना भीमरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशाच एका कार्यक्रमाचा इतिवृत्ता वृत्तांत आपल्या हाती आला असून आपण पाहूयात या कार्यक्रमाचा इतिवृत्तांत.
मी सनबूर सनबूरमध्ये सनबूर शाळेत शिकली आणि आता मंगल साडी सेंटरमध्ये कामाला आहे. तर काल मला रवी काका भेटले, ते त्यांना मी म्हटलं की सर मला वही वह्यांची गरज आहे. तर लगेच काका म्हणले उद्या दहा वाजता आधार कार्ड किंवा तू तिथं ये. त्यांनी माझा नंबर घेतला. त्यांना म्हटलं सर मला सहा वह्यांची गरज आहे. तर सर म्हणले की लगेच तुला सहा वह्या उद्या दिल्या जातील. आणि आज त्यांनी मला तशा वह्या पण दिल्या. ते एक खूप मोठं काम करते ते. असं काम चा म्हणजे एक चांगला माणूसच करू शकतो. आणि त्यांना सगळ्यांचं म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांचा त्यांना आशीर्वाद पण आहे की बाबा आम्हाला ते वह्या देते, आम्हाला ते वह्या देते ती आणि आम्ही त्यांच्यामुळं शिकतोय. त्यांची परिस्थिती पण आता माझी पण परिस्थिती काय एवढी ह्याची नाही, म्हणजे मी पण एकदम गरीब घरातलीच आहे. माझे वडील मयत आहेत, तीन वर्ष झाले. मी सातवीला असताना माझे वडील वारले आणि मी कामाला जाते. माझी आई धुनी भांडी करते, महिन्याला तिला चौदाशे रुपये भेटतात फक्त, म्हणून मी कामाला येते इथं. त्याच्यामुळं काका माझ्यासारखेच काही विद्यार्थी आमच्या शाळेत पण आहेत, जेणेकरून ते त्यांना पण तुम्ही मदत करावी आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि सर्वच युगपुरुषांनी राष्ट्रपुरुषांना पहिल्यांदा मी त्रिवार अभिवादन करतो. ज्ञानसूर्य फाउंडेशन संस्थापक आणि त्यांची संपूर्ण टीम आणि या ठिकाणी आलेले विद्यार्थी आणि पालक या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा हा कार्यक्रम खरं पाहिलं तर या ज्ञानसूर्य फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय रवी कांबळे यांनी अत्यंत कमी वयामध्ये अशा पद्धतीने सामाजिक कार्याचा एक वसा घेतलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून त्यांनी एक प्रेरणा घेतलेली आहे आणि प्रतिवर्षी त्यांचा कोणता ना कोणता तरी या ठिकाणी उपक्रम सुरू असतो. मला वाटतं गेली चार पाच वर्ष गाव तिथं संविधान अशा पद्धतीचा उपक्रम त्यांनी तो एक राबवलेला आहे. अतिशय स्तुत्य असा तो उपक्रम आहे. तो तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे, तर देशातला तो पहिला उपक्रम रवी कांबळे यांचा आहे तो. आणि त्या त्या उपक्रमाबद्दल मला वाटते परवाच पेपरला मी त्यांची बातमी वाचली की त्यांना भीमरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. तर खरोखर त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि तो माझा पुतण्या असल्याचा एक मला एक त्या ठिकाणी अभिमान वाटतो की इतक्या कमी वयामध्ये अशा पद्धतीने सामाजिक कार्य त्यांचं या ठिकाणी चालू आहे. मला वाटते काही शाळांना ते टी व्हीचं वाटप करणं टी व्हीचं वाटप करणं किंवा स्मार्ट टी व्हीचं वाटप करणं, कम्प्युटर वाटप करणं किंवा गेल्याच वर्षी मला वाटते त्यांनी या ठिकाणी एक आरोग्य शिबिर भरवलं होतं. त्या आरोग्य शिबिरासाठी मला निमंत्रित केलं होतं, परंतु त्या दिवशी माझे काहीतरी महत्त्वाचं सातारला काम असल्यामुळं त्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी उपस्थित राहू शकलो नाही. म्हणून आज ह्या कार्यक्रमाला आवर्जून मला एक लग्न सुद्धा होतं, साडेबाराचं लग्न होतं उमरकांचनला, पण ते लग्न जरी बुडालं तरी चाललं, परंतु रवी कांबळेचा हा स्तुत्य उपक्रम आहे की कोणत्याही प्रकारची त्यांची संस्था नाही, कोणत्याही प्रकारचा उद्योगधंदा नाही, तरी सुद्धा एक सामाजिक संघटनाच्याकडून किंवा अशा काही दानशूर व्यक्तींच्याकडून हा निधी उपलब्ध करणं आणि तो समाजातल्या गोरगरीब जनतेपर्यंत तो पोहोचवणं अशा पद्धतीचं काम करणारी ही माणसं फार अगदी सुईच्या टोकावर मोजणारी माणसं आहेत. खूप मोठे कारखानदार आहेत, व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, परंतु अशा पद्धतीची दानत असावी लागते थोडीशी. तर ही दानत आमच्या रवी कांबळे यांच्याकडे आहे आणि निश्चितपणे त्याचा लाभ हा ह्या विद्यार्थी घटकाला होतोय. मला वाटते मागच्या वेळी त्यांनी की आजच्या जगामध्ये इंग्लिशला खूप प्राधान्य आहे, इंग्लिश टॉकिंग माणसा विद्यार्थ्यांना करता आली पाहिजे आणि म्हणून हे इंग्लिशचं कम्युनिकेशन विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने करता यावं म्हणून ते इंग्लिश टॉकिंगचे त्यांनी क्लासेस सुरू केले होते त्या ठिकाणी. मग तो शिक्षकाला पगार देणं, ते विद्यार्थी सगळे जमा करणं, मला वाटतं तो उपक्रम त्यांचा होता. अशा पद्धतीने एक ना अनेक उपक्रम रवी कांबळे आपल्या ह्या ज्ञान सुर्य फाउंडेशनच्या माध्यमातून आणि त्यांची संपूर्ण टीम, त्या टीममध्ये विविध जाती धर्माची माणसं त्यांनी समाविष्ट केलेली आहेत आणि या सगळ्यांच्या सहकार्यातून एवढं मोठं सामाजिक कार्य या ठिकाणी घौडदौड याची सुरू आहे. निश्चितपणे आपण सर्वजण त्याचे या ठिकाणी साक्षीदार आहोत. तेव्हा रवी कांबळे यांचं आणि त्यांच्या टीमचं मी पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीने एक मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो की परमेश्वरांना, भगवंतांना त्यांना ह्या पुढच्या काळात सुद्धा अशाच पद्धतीने प्रेरणा द्यावी आणि या रिंगोली विभागाच्या लोकांच्यासाठी त्यांनी अशाच पद्धतीने उपक्रम सातत्यानं राबवत राहो अशी मी त्यांना या ठिकाणी या निमित्ताने विनंती करतो. सर्व विद्यार्थी मित्रांना मी सांगतो की आज हे कम्प्युटरचं युग आहे, विज्ञान युग आहे, स्पर्धेचं युग आहे. त्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के मार्क्स घेऊन आपल्याला चालणार नाही, तर आपल्याला अतिशय उच्च दर्जाचं आपलं क्वालिफिकेशन आपल्याला प्राप्त केलं पाहिजे आणि टक्केवारी आपल्याला सर्वसाधारण किंवा नव्वदच्या पुढे तरी आपण टक्केवारी आपली ओलांडली पाहिजे, तरच आपण या कुठेतरी स्पर्धेच्या जगामध्ये टिकणार आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा, आपल्या गावाचा, आपल्या शाळेचा, आपल्या आईवडिलांचा नावलौकिक कशा पद्धतीने वाढेल अशा पद्धतीने तुम्ही एक प्रयत्न करावा, अशा मी तुम्हाला एक सूचना करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा, त्याचबरोबर संयोजकांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक मी आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.